वरून आपल्याला असे तुळशीची पानं ठेवायची आहेत. केळीच्या पानाचं महत्त्व पौराणिक पासून खूप आहे, कारण त्याचे खूप बेनिफिट आहेत. याची पूजा असते सत्यनारायणची, तेव्हा केळीच्या पानावर प्रसाद दिला जातो. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये बाराही महिने वेगळे वेगळे सण ऋतुमानाप्रमाणे मनवले जातात, त्याचं वेगळं वेगळं महत्त्व आहे. आता नुकताच पावसाळा संपून गेलाय आणि श्रावण आणि भाद्रपद महिना सुरू झाला की भाद्रपद महिन्यामध्ये आपले गणपती बाप्पा सगळ्यांच्या घरोघरी आणि सार्वजनिक मंडळामध्ये विराजमान झालेले आहेत. तर त्या निमित्ताने आपण आता होतं काय, पावसाळ्यामध्ये आपली भूक मंदावलेली असते आणि भूक मंदावल्यामुळे आपलं आपल्याला पोषण मूल्य कमी मिळतात आणि आता हळूहळू पावसाळा परतीच्या प्रवासावर आहे, आपली आता भूक पण वाढायला लागते. तर अशा वेळेस आपल्याला पौष्टिक अन्नाची खूप गरज असते. आयुर्वेदात ही माहितीच खूप सुंदर सांगितली आहे, सायंटिफिक त्याचे सगळे आधार आहेत. तर होतं काय, आपण मोदक बनवतो, त्याच्यामध्ये खोबरं असतं, गूळ असतं, खसखस असते आणि आपण जेव्हा महाप्रसादाचा शिरा बनवतो त्यामध्ये केळीचं पान महत्त्वाचं. केळीच्या पानावर अहो त्याच्यामध्ये तर पदार्थ गरम गरम ठेवला तर त्याचा एक प्रसादाचा तर सुगंध येतोच, पण त्याच्यामध्ये आपण केळ वापरतो, तूप, दूध, साखर हे सगळे आपल्याला बल देणारे पदार्थ असतात. आणि शिवाय महत्त्वाचं म्हणजे तुलसीपत्र आपण त्या प्रसादामध्ये ठेवतो. तुळशीचं महत्त्व आपल्या सगळ्यांना आयुर्वेदात किती आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. रोगप्रतिकारक शक्ती या तुळशीच्या पानांनी वाढते. तर आपल्याला अनेक छोटे मोठे त्रास, सर्दी, खोकला, ताप आलेला असतो, ते कमी करण्याची आपल्याला ताकद वाढते. आणि होतं काय, आता आपण हा प्रसाद सव्वा वाटी करतो, सव्वा वाटीचं प्रमाण घेतो. तर का, तर अशी मान्यता आहे की एक पेक्षा थोडं जास्त घेतलं म्हणजे बरकत होत जाते, बरकत वाढत जाते. भले ते ज्ञान असो, तुमचं आरोग्य असो किंवा तुमचे संपत्ती असो, तर अशी मान्यता आहे. तर चला आपण सर्वजण हा आनंदात सण साजरा करूया आणि आज आपण Pratibha Firodiya's Kitchen आज महाप्रसादाचा शिरा कसा बनवतात ते पाहूयात. प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी मी येथे बारीक रवा सव्वा वाटी घेतलेला आहे. त्याच वाटीने मी सव्वा वाटी साखर घेतलेली आहे. त्याच वाटीने मी सव्वा वाटी साजूक तूप घेतलेला आहे आणि त्यासोबत आपल्याला तीन वाटी दूध पाहिजे किंवा तुम्ही मी येथे दोन वाट्या दूध घेतलेला आहे आणि एक वाटी पाणी यामध्ये घेणार आहे. तर तुम्ही अर्धी दीड वाटी दूध आणि दीड वाटी पाणी घेतलं तरी चालेल, तुम्ही फक्त दुधात शिरा केला तरी चालेल. तर ही माझी नेहमी जी भाजीची वाटी मी दाखवते ह्या वाटीने मी सगळे मेजरमेंट घेतलेले आहेत. मी येथे दोन वाटी दूध आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे. दुधामुळं त्या प्रसादाला एक छान स्वाद येतो. दूध मी गरम करायला ठेवले, त्यामध्ये एक छोटा चमचा साजूक तूप घेतलेला आहे. तूप घातल्यामुळं जेव्हा आपण दूध घालतो शिऱ्यामध्ये तेव्हा तो मोकळा मोकळा होतो, चिकट होत नाही. या प्रसादाच्या शिऱ्यामध्ये टाकण्यासाठी येथे मी थोडे बदाम, थोडे काजू स्वच्छ करून बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. खिसमिस स्वच्छ पुसून घेतलेली आहे आणि एक पाच सहा काड्या दुधामध्ये केशरच्या भिजून ठेवलेल्या आहे. आता हे ऐच्छिक आहे. आणि येथे मी पाच सहा इलायची बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही फक्त इलायची टाकून सुद्धा हा प्रसादाचा शिरा बनवू शकता.
त्यासोबत महत्त्वाचं म्हणजे तुळशीची पानं आणि आपल्याला केळ हवं आहे. इकडे दूध गरम होतंय. दोन चमचे साजूक तूप कढईत घेऊन बदाम आणि काजू परतून घेत आहे. परतून घेतल्याने प्रसादाचा शिरा खाताना ते ड्रायफ्रूट खरपूस लागतात. हे मी दोन मिनिटं परतून घेतलेत. आपल्याला हे जास्त लाल होऊ द्यायचे नाहीयेत. आता हे राहिलेलं तूप मी या कढईमध्ये घेत आहे. कढई आपली गरम असल्यामुळे तूप आपलं पटकन गरम होईल आणि तूप गरम झाल्याशिवाय रवा त्याच्यामध्ये टाकायचा नाहीये. तूप चांगलं गरम झालेलं आहे. थोडीशी चिमटीभर रवा टाकून तूप चांगलं गरम झालंय का पाहायचंय. आता रवा फुलतोय म्हणजे तूप चांगलं गरम झालंय. आता हा सगळा रवा आपण या तुपामध्ये घेऊया. तापलेल्या तुपामध्ये रवा टाकला म्हणजे तो छानपैकी फुलतो आणि आपला प्रसादाचा शिरा असा मोकळा मोकळा आणि छान होतो. सुरुवातीला गॅस मोठा होता, आता मी गॅस बारीक केलेला आहे. थोडासा गॅस मोठा करून आता आपल्याला हा रवा छान खमंग वास येऊपर्यंत भाजून घ्यायचा आहे. दूध आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आता गरजेनुसार मी गॅस बारीक आणि मोठा करत आहे. एक तीन चार मिनिटं झाले, तुम्ही पाहू शकता रवा आपला असा फुलायला लागलेला आहे आणि आपला असाच व्यवस्थित फुलला म्हणजे तो शिरा पण छान होतो. आता हे केळ मी सोलून घेतलेलं आहे. पाहूनच केळ घेणार आहे. केळाचा स्वाद तर महाप्रसादाच्या शिऱ्यामध्ये खूपच छान लागतो. याचे पातळ पातळ काप असे करून घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये रवा भाजताना तिकडे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. आता कमी जास्त गॅस करत मी हा बदामी रंगावर रवा शेकून घेतलेला आहे आणि मग याचा भाजल्याचा इतका मस्त सगळीकडे घरभर दरवळ सुटलेला आहे. आणि आता आपण हे जे ड्रायफ्रूट आहेत ते आणि किसमिस यामध्ये घेणार आहोत. आणि याच वेळेस आपल्याला हे बारीक चिरून घेतलेली केळी पण घ्यायची आहेत. केळी जास्त वेळ चिरून ठेवायची नाही, नाहीतर ती काळपट पडतात. जेव्हा आपल्याला शिऱ्यात घालायची तेव्हाच ती चिरायची आहेत. गॅस मी आता बारीक केलेला आहे कारण आपला रवा छानपैकी परतून झालेला आहे. रवा परतायला मला पाच सहा मिनिटं लागलेली आहेत. सगळं भाजून झालेलं रव्यामध्ये सावकाश आपल्याला गरम केलेलं दूध ओतायचं आहे. काय होतं, पटकन मोठी वाफ असते ती हातावर बसू शकते. हे काम आपल्याला काळजीपूर्वक करायचं आहे. सावकाश थोडं थोडं दूध टाकत जायचं आहे. साधारण एका वाटीला सव्वा वाटीला तीन वाट्या मी इथे दूध आणि थोडं पाणी घेतलेलं आहे. तर कमी जास्त सुद्धा लागू शकतं. हे पहा, भाजून घेतल्यामुळं अगदी आपला रवा खूप छान फुललेला आहे. आता एक सारखं हे हलवत राहायचंय म्हणजे त्याच्या रव्याच्या गाठी पडत नाही आतमध्ये. केशर भिजवलेलं दूध पण यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. मला थोडंसं त्याच्यात दूध कमी वाटतंय म्हणून मी गरम दूध केले आणि एक अर्धी वाटी दूध अजून घेतलेलं आहे. रव्याच्या क्वालिटीवर आपल्याला कमी जास्त दूध लागू शकतं. आता तुम्हाला मी प्रमाण सांगते. आता हा वीस ते पंचवीस लोकांना तुम्ही प्रसाद याचा वाटू शकता. आणि तुम्हाला जर घरामध्ये जेवणासाठी हा प्रसाद शिरा करायचा असेल तर साधारण चार व्यक्तींना हा शिरा पुरा होतो. तर तुम्हाला जास्त व्यक्तींचा बनवायचा तर या पटीमध्ये तुम्ही रवा सगळे पदार्थ वाढवत जा. दूध चांगलं मुरलेलं आहे. आता आपल्याला ही सव्वा वाटी साखर आहे ती यामध्ये मिक्स करायची आहे.
साखर व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. साखर चांगली मिक्स करून घेतलेली आहे. गॅस मी बारीक केला आहे. अगदी आपल्याला एक दोन मिनिटाची याला वाफ येऊ द्यायची आहे. दोन मिनिटं वाफ देऊन झालेली आहे. परत एकदा व्यवस्थित शिरा आपला हलवून घ्यायचा आहे. शेवटी आपल्याला इलायची पावडर टाकायची आहे, कारण इलायचीचा स्वाद नंतर टाकल्याने प्रसादामध्ये खूप छान येतो. परत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मी बंद केला आहे. फार वेळ तुम्ही गॅस चालू ठेवला तो शिरा दांडरत जातो. आता महत्त्वाचं म्हणजे तुळशीची पानं मी त्यामध्ये मिक्स करत नाहीये. तुळशी महाप्रसादाचा शिरा झाला की वरून तुळशी पानं ठेवायची पद्धत आहे, पण महत्त्वाचं म्हणजे तुळशीची पानं स्वच्छ धुवून मगच घ्यायची आपल्याला कोरडी करून. आणि बरेच जण मंजिऱ्या ठेवतात, पण मी पाहिलंय मंजिऱ्यांवर बारीक बारीक किडे असतात, तर शक्यतो तुम्ही मंजिऱ्या ठेवायचं टाळा. वरून थोडासा दोन तीन पानामध्ये शिरा ठेवलेला आहे, म्हणजे त्याचा आरोमा सगळ्या प्रसादात उतरेल. आणि वरून दोन तीन पानं मी वरून ठेवलेली आहेत. आता आपण एक दोन तीन मिनिटं याला झाकून ठेवूया. आपला महाप्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. मी खाली स्टीलचं ताट ठेवले आणि त्यामध्ये एक स्वच्छ केलेलं केळीच्या पानावर हा प्रसाद मी काढलेला आहे. वरून आपल्याला असे तुळशीची पानं ठेवायची आहेत. केळीच्या पानाचं महत्त्व पूजेमध्ये पहिल्या पौराणिकपासून खूप आहे, कारण त्याचे खूप बेनिफिट आहेत. याची पूजा असते सत्यनारायणची, तेव्हा चार खुंटीचे केळीचेच खुंट लावलेले जातात. केळीच्या पानावर प्रसाद दिला जातो आणि साऊथकडे आणि बऱ्याच ठिकाणी केळीच्या पानावरच भोजन घेतलं जातं, कारण त्याच्यामध्ये इतकी पोषण मूल्य आहेत, त्याचा फायदा आपल्याला मिळतो. म्हणून हे केळीच्या पानावरती प्रसाद घ्यायचा आहे. प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. मी बाप्पांना नैवेद्य पण दाखवलेला आहे. आता सोसायटीतल्या गणपतीच्या मंडळाला पण हा नैवेद्य दाखवणार आहे. तर तुम्हीही प्रत्येकजण घरोघरी हा महाप्रसादाचा शिरा माझ्या छोट्या छोट्या टिप्स नक्की बनवा, तुम्हाला नक्की आवडेल. तर तुम्ही, मी तर म्हणते मुलांना आधेमध्ये अहो आपल्या नेहमीच्या जेवणामध्ये गोड पदार्थ हवाच, हे आयुर्वेदात पण सांगितलेलं आहे. तर आदर अधूनमधून हा गोडाचा शिरा केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर चला भेटूया परत एका नवीन रेसिपीसह. आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.